असं की जिल्ह्यामध्ये बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असते काय या ठिकाणी एक गाडी होती त्या गाडीमध्ये यापूर्वी लफा झाले जसे आले तसे त्यांनी बिल मोबाईल नेले पण आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट अशी मला इथे अजिटू माहिती मिळाली काय ज्यांनी मला सांगितलं असे पैसे आहेत असेल त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आले पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे त्यामध्ये काय अडचणीची रक्कम आहे तर कलेक्टर ऑफिसची ज्यावेळेला मेसेज मी अशी सगळे केले तेव्हा माझ्या लक्षात आलं ते साधारण पाच कोटी रुपये आहेत त्याशिवाय या शिकाण्याचे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे त्याच्यामध्ये बरेच पैसे होते ज्या या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला पैसे गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले अजून <coughs> एक महत्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पैशनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता काय कारण आहे तर <coughs> <coughs> याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे देवेंद्र फडणवीस असे फडणवीसांकडे मागणी करायची म्हणजे सोडाच्या हातात दामदार फिल्ड कारण मी त्याला स्वतः फोन केला त्यांनी फोन नेल्यावर सुद्धा सौजन्य दाखवलंय आणि यामध्ये फार मोठी रक्कम अडकली होती याचं कारण असं आहे मी एस पीना फोन केला साडेपाच सहाच्या सुमारला ते अकरा वाजेपर्यंत साधा उत्तर पंचायती मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आरडी फोन केला

हे या समितीचे अध्यक्ष आहेत आता वर माय शेगार असल्यानंतर वया कसं शिकावं राहील हा साधा प्रश्न आहे आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले मग कोणी सिद्ध नाही केले मी सिद्ध करून दाखवले नेमकी किती नोटा आहेत किती गव्हाड सापडलेला आहे काय सांगा आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोट केलेला आहे मला सगळ्यांना माहिती आमदार समिती या ठिकाणी आली होती ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते हे सगळ्यांना माहिती गुपित आहे आणि म्हणून अण्णा मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मानून बसलो आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्याच्या खात्याच्या मार्फत आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन जिल्हा प्रशासन अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल मुंबई असेल राज्य शासन असेल सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅ बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या दिसून आल्या मग त्या बॅगातली रक्कम होती त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती ते रक्कम त्यांनी लंपास केली आहे तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं दृष्टीने याचा तपास तपा व्हायला पाहिजे हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला हा एक तपासाचा भाग असू शकतो भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही इथंच स्वतंत्र एजन्सीकडे दिला गेला पाहिजे या ठिकाणी जे अर्जुन खोतकर नावाचे आमदार होते त्यांचा पी ए किशोर पाटील किशोर पाटील दिनांक पंधरापासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला आमची समिती येते आहे जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्या चौकशा लाव हे लावू ते लव असे पाहिजे दिले असतील आणि या लोकांनी पैशा ज्या थैल्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या दोन लाख पाच लाख दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे राज्यभर हे असं चालत असतं आणि या भाजपच्या प्रशासनाला सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोड्याने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं अत्यंत निषेधार्ह ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा